नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण एक भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत जी अतिशय झटपट तयार होते, चवीला अप्रतिम लागते. हे तुम्ही टी टाईम स्नॅक्स म्हणून देखील घेऊ शकता. आता ही आपण उरलेल्या चपातीपासून हा नाश्ता बनवणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत झालेला आहे. बऱ्याचदा घरात काहीतरी कार्यक्रम असेल तर भरपूर चपात्या उरतात, तेव्हा तुम्ही हा पदार्थ नक्की करू शकता. चला मग रेसिपी पाहूयात. तर इथे मी एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये एक वाटी बेसन घेतलेला आहे. तर बेसन आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. बेसन चाळून झाल्यानंतर यामध्ये एक चमचा आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि तांदळाचं पीठ देखील चाळून घेऊयात. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले टाकणार आहोत. तर सुरुवातीला मी हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आता मसाले पाहूयात कोणते कोणते आहेत. तर इथं एक चमचा लाल तिखट आहे, अर्धा चमचा ओवा आहे, अर्धा चमचा जिरं आहे, सोबतच अर्धा चमचा धने पावडर, अर्धा अर्धा चमचा जिरे पावडर, थोडंसं हळद घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ आहे, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आणि तीळ घेतलेले आहेत. तर इथं मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्त करू शकता, पण आलं लसूणची पेस्ट आणि हिरवी मिरची हे आपल्याला पाव पाव चमचाच घ्यायचा आहे, जास्त वापरू नका शक्यतो, कारण इथे लाल तिखट देखील मी वापरलेला आहे. तुम्ही दोघांपैकी काहीतरी एखादं देखील वापरू शकता, हिरवी मिरचीची पेस्ट किंवा लाल तिखट. थोडं थोडंसं पाणी टाकून याचं घट्ट असं पीठ मळायचं आहे. तर पीठ हे खूप घट्टही नसावं आणि खूप पातळही नसावं, याची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवते. तर थोडं थोडं पाणी टाकायचं आहे म्हणजे गुठळ्या होणार नाही. तर इथं आपल्याला इतपत कन्सिस्टन्सी असलेलं याचं पीठ तयार करायचं आहे, यापेक्षा जास्त पातळ करायचं नाही. तर इथं पीठ तयार झालेलं आहे. यामध्ये मी अगदी चिमूटभर बेकिंग सोडा वापरणार आहे. जो खायचा सोडा आपण नेहमी भजीसाठी वगैरे वापरतो तोच खायचा सोडा इथे मी चिमूटभर घेतलेला आहे. त्यामुळे हे जे बॅटर आहे ते थोडं हलकं होतं. आता इथं राहिलेली शिल्लक राहिलेली चपाती घेतलेली आहे आणि त्या चपातीला आपल्याला हे एक ते दीड चमचा बॅटर व्यवस्थित असं पातळ कोटिंग करून घ्यायचं आहे. खूप जाड लाव लावून घ्यायचं नाही आहे, तर चमच्याने व्यवस्थित असं पातळ लावून घेतलेलं आहे. तर इथं मी दीड चमचा हे बॅटर याला व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. तर अगदी कोपऱ्यापर्यंत आपल्याला हे व्यवस्थित पसरवून लावून घ्यायचं आहे छान असं. आता याचा आपल्याला टाईट रोल करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने याचा मी रोल तयार करून घेते आहे. तर असा छान टाईट रोल करायचा आहे आणि याच पद्धतीने मी बाकीच्या चपात्या देखील तयार करून घेतलेल्या आहेत. आता इथं माझी चपाती साईजला मोठी होती, चाळणीत ती मावत नव्हती, त्यामुळे मी एका चपातीतनं असे दोन रोल कट केलेले आहेत आणि चाळणीला तेल लावायचं आहे खाली आणि मग आपल्याला हे रोल यावर ठेवून द्यायचे आहेत. ते इथे मी बाकीचे पण चपात्या या पद्धतीने कट करून अरेंज करून घेतलेलं आहे. आता एका साईडला एक मोठं पातेलं त्यात पाणी टाकून गरम करत ठेवलेलं होतं. तर पाणी चांगलं उकळतं असेल ना तर त्यावेळेस आपल्याला ही चाळण ठेवायची आहे.
तर यावर चाळण ठेवायची आणि लगेचच झाकण लावून आपल्याला हाय फ्लेमवर पंधरा मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तर पंधरा मिनटानंतर ना इथे आपण झाकण काढून बघूयात. तर इथे अगदी छान व्यवस्थित या आपल्या ज्या रोल आहेत ते वाफले गेलेले आहेत. तर टूथपिक इन्सर्ट करून बघते तर टूथपिकला बॅटर चिटकलेला नाही आहे, म्हणजे झालेला आहे. तर रोल आपल्याला संपूर्णपणे थंड करायचा आहे. आता एक अर्ध्या तासासाठी संपूर्ण थंड करून घेऊयात. संपूर्ण थंड झाल्यावरच याचे रोल कट करायचे, नाही तर रोल व्यवस्थित कट होणार नाही. तर अतिशय पातळ पातळ असे याचे मी रोल कट करून घेते, जेणेकरून हे खूप कुरकुरीत होईल. तर आपल्याला खूप असे पातळ पातळ याचे रोल कट करून घ्यायचं आहे. आणि बॅटर पण जे आपण करतो ते खूप पातळ करायचं नाही आहे किंवा खूप घट्ट देखील ठेवायचं नाही आहे. आणि चपातीला ज्यावेळेस आपण बॅटर लावतो तर तेव्हा पण पातळ लेअर लावायचा आहे, खूप घट्ट किंवा खूप जाड लेअर आपल्याला लावायचा नाही. आता हे वडे तळून घेऊयात. तर इथं तेल एका साईडला मी व्यवस्थित गरम करायला ठेवलं होतं. तेल व्यवस्थित गरम झालं की मग आपल्याला सर्व वडे यामध्ये सोडून द्यायचे आहेत आणि सुरुवातीला झारा लावायचा नाही आहे. एक मिनटं असंच मीडियम फ्लेमवर तळून द्यायचं आहे आणि त्यानंतर ना थोडे सेट झाले तेलात असं वाटलं की मग आपल्याला व्यवस्थित पलटून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने सोनेरी रंगावर कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर इथं रंग बघू शकता, अगदी एकसारखा रंग आलेला आहे, कुठे डार्क कुठे लाईट असा रंग नाही आहे. बघू शकता वडे कुरकुरीत असे तळून झालेले आहेत. व्यवस्थित तेल निथळून काढून घेऊयात आणि याच पद्धतीने मी बाकीचे सर्व वडे तळून घेणार आहे. तर इथे सगळे वडे आपले तळून तयार झालेले आहेत. सुंदर सोनेरी रंगावर मी तळून घेतलेले आहेत. खूप कुरकुरीत होतात. जर घरी काही कार्यक्रम असेल आणि बऱ्याच चपात्या उरल्या असतील तर मुलं तेच चपात्या पुन्हा खायला नको म्हणतात. तर अशा वेळेस हा स्नॅक्सचा आयटम तुम्ही बनवू शकता, जो अतिशय कुरकुरीत होतो, चवीला अप्रतिम लागतो, वाटतच नाही की आपण चपातीपासून खातोय. अतिशय कुरकुरीत असा हा पदार्थ होतो. तर एकदा हा पदार्थ नक्की करून बघा. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा.